अनंत आणि राधिका अंबानी यांचा शाही विवाह सोहळा काही दिवसांपूर्वीच आटोपला. या लग्न सोहळ्याला जगभरातील सेलिब्रिटी, राजकारणी आणि प्रतिष्ठित मंडळी लग्नाला उपस्थित होते. या दरम्यान लग्नातला एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला. या व्हिडिओमध्ये एका 75 वर्षीय आजींना अनंत आणि राधिका वाकून नमस्कार करताना दिसत आहेत. आमच्याकडे दर विकेंडला तुमच्याकडून पार्सल येतं असं अंबानी कुटुंबीय त्या आजींना सांगताना दिसतंय. कोण आहेत या आजी? नेमकं कोणतं पार्सल या आजींकडून अंबानी कुटुंबियांना जातंय? जाणून घेऊया या व्हिडिओमधून. शांतेरी नागेश नायक या आहेत कॅफे मैसूरच्या कर्त्या. 1936 मध्ये सुरू झालेलं Cafe Mysore हे मुंबईतल्या सगळ्यात जुन्या उडपी हॉटेलांपैकी एक आहे. दाक्षिणात्य बहुल वस्ती असलेल्या माटुंग्यात Cafe Mysore वसलंय. खवय्यांचा सतत इथे राबता असतो. हलक्या आणि मौसूद इडल्या, वाफाळतं सांबार, खमंग म्हैसूर मसाला डोसा, रसम आणि जिभेवर चव रेंगाळत राहील असा शिरा हे खाण्यासाठी अख्ख्या मुंबईतून खवय्ये मंडळी इथे येत असतात. कॅफे मैसूरची आणि पर्यायाने ते चालवणाऱ्या कर्त्या मंडळींची कहाणी खूप मोटिवेटिव्ह आहे. स्वातंत्र्यपूर्व काळात तरुण रामा नायक यांनी मंगलोरहून मुंबईला येणारं जहाज पकडलं. त्यावेळी त्यांच्या अंगावर शर्ट सोडून दुसरं काहीच नव्हतं. तोच माणूस काही वर्षात मुंबईतल्या अनेक दाक्षिणात्य उपहारगृहांचा मालक झाला. वडिलांचं छत्र गमावल्यानंतर रामा नायक आईसह मुंबईत आले. रामकृष्ण आश्रमात ते राहिले. राहण्याच्या बदल्यात ते तिथे स्वयंपाक करत असत. काही वर्षात त्यांनी आचारी म्हणून काम करायला सुरुवात केली. पुढे त्यांचं लग्नही झालं आणि ते ब्राह्मणवाडा इथे राहायला गेले. ते त्यांच्या कामात एवढे निपुण होते की मालकही त्यांच्या कामाची स्तुती करत असत, अशी आठवण शांतेरी सांगतात. शांतेरी या रामा नायक यांच्या सुनबाई. माझं लग्न झालं तेव्हा रामा नायक हे प्रसिद्ध नाव होतं. 1942 ते 1960 या कालावधीत त्यांनी मुंबईतली अनेक हॉटेलं चालवायला घेतली असं शांतेरी सांगतात. Cafe Mysore तेव्हा धडपडलेल्या स्थितीत आणि छोटंसं होतं. रामा नायक यांनी त्याचा कायापालट केला. 1973-74 मध्ये त्यांनी हॉटेलची धुरा नागेशकडे सोपवली. शांतेरी यांचे पती नागेश हे VJTI मधून शिक्षण घेतलेले इंजिनियर. त्यांनी हॉटेलचा पसारा आणखी वाढवला. नागेश हे अतिशय द्रष्टे होते. त्यांच्या डोक्यात असंख्य कल्पना असत. ग्राहकांना चांगल्या पद्धतीने पदार्थ देता यावा यासाठी त्यांनी 3 खणांच्या प्लेट वापरणं सुरू केलं. भांडी घासण्यासाठी गरम पाण्याची व्यवस्था केली. जेवण तयार करण्यासाठी बॉयलर्स आणले. जागेचा नीट उपयोग व्हावा यासाठी जिन्याची रचना केली. 80च्या दशकात हॉटेलचं रेनोव्हेशन झालं. 2009 मध्ये नागेश यांचं निधन झालं तेव्हा शांतेरी यांनी हॉटेलची सूत्र ताब्यात घेतली. मंगलोरमधल्या पहिल्या पदवीधर स्त्रियांपैकी त्या एक आहेत. शांतेरी आणि त्यांची मुलगी नेहा यांनी हॉटेलचा व्याप बरीच वर्ष सांभाळला आणि त्यानंतर कोविड काळापासून हॉटेलचं काम शांतेरी यांचे पुत्र नरेश हे सांभाळू लागले. Cafe Mysore आणि अंबानींचा ऋणानुबंध कसा आहे याबद्दल माहिती घेऊया. Shanteri Nayak यांचे पती नरेश यांच्याकडे हॉटेलची सूत्र असताना Mukesh Ambani विद्यार्थी असताना हॉटेलात येत असत, तेव्हा ते केमिकल टेक्नॉलॉजीचं शिक्षण घेत होते. ते अगदी नियमितपणे हॉटेलात यायचे. सध्याचे हॉटेलचे सर्वेसर्वा नरेश यांनी एक आठवण सांगितली की मी जेव्हा 7 वर्षांचा होतो तेव्हा मॅनेजरच्या मांडीवर बसायचो आणि टीव्हीमध्ये दिसणारी दोन माणसं समोरच्या टेबलावर बसलेली आहेत असं ते दाखवायचे. ती दोन माणसं म्हणजे मुकेश आणि अनिल अंबानी. टीव्हीवर दिसणारी माणसं आता हॉटेलमध्ये कशी काय असा प्रश्न मला पडायचा, अशी आठवण नरेश हसून सांगतात. आजही विकेंडला Cafe Mysore अँटिलियामध्ये पार्सल जातं. संपूर्ण लग्न सोहळ्यामध्ये अंबानी कुटुंबियांनी रिलायन्स व्यतिरिक्त केवळ एका ब्रँडचं नाव घेतलं, ते म्हणजे Cafe Mysore, असं नरेश अभिमानाने सांगतात. कालौघात मुंबईतली अनेक उडपे हॉटेलं बंद झाली. कोविडचा काळ आम्हाला मोठा फटका देणारा होता, त्यातून सावरणं सोपं नव्हतं. आजही सगळं पूर्वपदावर आलेलं नाहीये. आमचा बॉयलर सकाळी 6 ते रात्री 10 पर्यंत सुरू असतो. इडली पात्रातून ताज्या वाफाळलेल्या इडल्या भराभर प्लेटमध्ये भरून ग्राहकांना दिल्या जातात आणि इडली ही आमची खासियत आहे. दररोज हजारो इडल्या तयार होतात आणि ग्राहकांच्या पसंतीला उतरतात. श्रीमंत अंबानीच्या कुटुंबाला भुरळ घालणारं हे म्हैसूर कॅफे जे आजही आपल्या संस्कृती आणि चवीसोबत एकनिष्ठ आहे. जर तुम्हीही कधी मुंबईत गेलात तर या म्हैसूर कॅफेला भेट द्यायला विसरू नका.